Amravati येथील राजापेठ चौकामधील पु.ना. गाडगीळ यांच्या शाखेतर्फे या चित्रकला स्पर्धांमध्ये 135 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला होता. ही स्पर्धा तीन गटांमध्ये घेण्यात आली. चित्ररंगभरण, चित्ररेखाटन व पोस्टर स्पर्धेचा विषय निसर्ग देण्यात आला होता. प्रत्येक गटातील चार विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अमरावतीचे उपजिल्हाधिकारी डॉक्टर विवेक घोडके, अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर मोरे, संचालक आनंदी developer Rode, senior manager Sunil Chavan, PN Gadgil Rajapeth Amravati शाखेचे व्यवस्थापक बापूसाहेब कारवार, श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मितीचे संचालक सारंग नागठाणे, कला शिक्षिका मुक्ता वाघ उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या चित्रांचे परीक्षण प्राध्यापक सारंग नागठाणे व कला शिक्षिका मुक्ता वाघ यांनी केलं. वर्ग 5 ते 6 मधून प्रथम पुरस्कार गुंजन कावरे, द्वितीय पुरस्कार आनंदी रोडे, तृतीय पुरस्कार अनुक्षा वानखडे यांना मिळाला. वर्ग 7 ते 8 मध्ये प्रथम पुरस्कार उत्कर्षा धांडे, द्वितीय पुरस्कार अर्णवी बारड, तृतीय पुरस्कार सोहम बिजवे यांना मिळाला. वर्ग 9 ते 10 मधून प्रथम पुरस्कार मैथिली नन्नावरे, द्वितीय पुरस्कार ओव्ही टाले, तृतीय पुरस्कार आदिती बारड यांना मिळाला. सर्वांना उपजिल्हाधिकारी डॉक्टर विवेक घोडके यांच्या हस्ते व सर्व मान्यवरांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना चांदीचे पदक देऊन गौरविण्यात आलं. सर्वांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले आहे, असे प्रमुख पाहुणे यांनी सांगितले. यावेळी बापूसाहेब कारवार, प्रवीण सोनोने, राकेश थोरात व पुना गाडगे यांच्या सर्व चमूचे अभिनंदन करण्यात आलं. Vidarbha news bureau, Amravati.